सांगली जिल्हा हा राजकारणातल्या दिग्गजांचा जिल्हा म्हणून ओळखला जातोय. याच जिल्ह्याने वसंतदादा पाटलांच्या रूपाने महाराष्ट्राला 4 वेळा मुख्यमंत्री दिला. तर पतंगराव कदम, राजाराम बापू पाटील, RR Patil यांच्यासह सांगलीतील अनेक दिग्गजांनी महाराष्ट्राचं राजकारण गाजवलं. आताही जयंत पाटील आणि विश्वजित कदमांनी राजकारणाची परंपरा पुढे कायम ठेवली आहे. गेल्या 2 लोकसभा निवडणुकीत भाजपला साथ दिलेल्या या जिल्ह्यातील यंदाचं राजकीय गणित मात्र बदललेलं आहे. लोकसभेत यंदा विशाल पाटलांनी भाजपच्या संजय काका पाटील यांचा पराभव करत बाजी मारली आहे. यापैकी शिवसेना शिंदे गटाचे आमदार अनिल बाबर यांचे निधन झाल्याने एक जागा रिक्त आहे. नुकत्याच झालेल्या लोकसभेच्या निकालाचा विचार करता जिल्ह्यातील 8 पैकी 7 विधानसभा मतदारसंघात महाविकास आघाडीने बाजी मारली आहे. मात्र काँग्रेसचे विद्यमान आमदार विक्रम सावंत यांच्या जत विधानसभा मतदारसंघात मात्र अनपेक्षितपणे भाजपला लीड मिळाल्याने जतमधील काँग्रेसचा हात धोक्यात आला की काय अशी शंका निर्माण झाली. जतमध्ये खरंच सत्ता केंद्र बदललेलं का? विक्रम सावंत यांचा यंदा पराभव करणे भाजपला शक्य आहे का? याचाच आढावा आज आपण घेऊयात. नमस्कार, मी अक्षय कांबळे. आपण पाहत आहात the corner प्रस्तुत वारंआमदारकीचं. एकेकाळी भाजपच्या बालेकिल्ला मानल्या जाणाऱ्या जत 2019च्या विधानसभा निवडणुकीत विद्यमान आमदार विक्रम सावंत यांनी काँग्रेसचा झेंडा फडकवत नवा इतिहास घडवला. राज्यात महायुतीचे सरकार असताना आणि काँग्रेससाठी प्रतिकूल काळ असताना विद्यमान आमदार विक्रम सावंत यांनी जतमधून विजय मिळवत तत्कालीन विरोधक भाजपच्या vilasraojagtap यांना पराभवाची धूळ चारली. विक्रम सावंत यांना 87,000 मते मिळाले तर vilasraojagtap यांच्या पदरात अवघे 52,510 मते पडली आणि जतचं राजकारण बदललं. कर्नाटक सीमेला लागू असलेल्या या मतदारसंघात इच्छुकांची गर्दी पाहायला मिळते. जत विधानसभेचं प्रतिनिधित्व सध्या काँग्रेसचे आमदार विक्रम सावंत करत आहेत. त्यामुळे महाविकास आघाडी याचा विचार केला तर या ठिकाणी स्टँडिंग आमदार म्हणून पुन्हा एकदा विक्रम सावंत यांना तिकीट मिळण्याची शक्यता आहे. तर दुसरीकडे भाजपचे नेते माजी आमदार vilasraojagtap हे सुद्धा निवडणुकीसाठी इच्छुक आहेत, पण लोकसभेला त्यांनी जाहीरपणे काँग्रेसच्या विशाल पाटलांना मदत केल्यामुळे भाजपकडून त्यांना संधी मिळण्याची शक्यता कमी असल्याची चर्चा आहे. अशावेळी gopichandpadalkar यांचे नाव भाजपकडून समोर करण्यात येऊ शकतं. विधानसभा मतदारसंघ आणि मागील काही महिन्यापासून जतमध्ये आपले दौरे वाढवलेत gopichandpadalkar विधानसभेसाठी पूर्ण सुसज्ज असल्याचे चित्र आहे. लोकसभेच्या निवडणुकीत मतदारसंघातून अपेक्षित लीड अपयशी ठरल्याने काँग्रेस vikramsawant यांना पुन्हा विधानसभेचे तिकीट देणार का? gopichandpadalkar महाराष्ट्र भाजपकडून विधानसभेची जागा आपल्या पदरात पाडून घेण्यास यशस्वी होणार का? माजी आमदार vilasraojagtap यांनी कोणती कोणती भूमिका घेणार आणि जनसुराज पार्टीला महायुतीमध्ये जतची जागा सुटणार का? यावर पुढचा आमदार ठरणार एवढं मात्र नक्की. बाकी तुम्हाला काय वाटतं, तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. अशाच नवीन नवीन आणि राजकीय व्हिडिओसाठी the कॉर्नरला लाईक, सबस्क्रायबर, शेअर करायला विसरू नका. आमच्या चॅनेलला पाहिल्याबद्दल धन्यवाद.